प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांना राज्यपाल रमेशकुमार बैस यांच्या हस्ते नवभारत के शिल्पकार या पुरस्काराने सन्मानित. अमळनेर. प्रशासकीय सेवेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांना राज्यपाल रमेशकुमार बैस यांच्या हस्ते नवभारत के शिल्पकार या पुरस्काराने गौरवण्यात आले. मुंबई येथील ताज हॉटेलमध्ये हा सत्कार करण्यात आला. मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांनी पदभार घेतल्यापासून दरवर्षी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत अमळनेर नगरपालिकेला उत्तम गुणानुक्रम मिळत आहे. सुरळीत पाणीपुरवठा, सौर ऊर्जा प्रकल्प राबवून वीज बिल कमी करणे, रस्त्याची गुणवत्ता सुधारून रस्त्यांची वाढीव बिले कमी केली होती. नवउपक्रम आणि सामाजिक दृष्टिकोन ठेवून अत्यावश्यक विकास कामे केली. कर्मचाऱ्यांना शिस्त, उत्तम प्रशासकीय कारभार राबवला म्हणून महाराष्ट्र शासनातर्फे हा पुरस्कार दिला गेला. नुकतीच अमळनेर नगरपालिका नाशिक विभागात प्रथम आणि मुख्याधिकारींना पुरस्कार हा दुहेरी सन्मान मिळाल्याने मंत्री अनिल पाटील, माजी आमदार साहेबराव पाटील, माजी आमदार स्मिता वाघ, माजी आमदार शिरीष चौधरी, माजी आमदार पुष्पलता पाटील सर्व पक्षीयांनी अभिनंदन करण्यात आले.